भोकरदन पंचायत समितीमध्ये आज एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. गेल्या 2 वर्षापासून अर्ज करूनही कोणतीही दखल नाही, ना कोणती मंजुरी, ना कोणती माहिती. माहिती विचारण्यात गेल्या असता कोणतीही अधिकृत माहिती देण्यास प्रशासनाकडून टाळाटाळ करण्यात आली आणि शेवटी या अन्यायाला कंटाळून एका शेतकऱ्याने थेट आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. करजगाव येथील तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील शेतकरी आनंदा पंडितराव कानडे यांनी आज आपल्या जनावरांसह बोकड घेऊन भोकरदन पंचायत समितीमध्ये प्रांगणात ठिय्या आंदोलन मांडले आहे. नाव काय आणि कुठून आलात?
माझं नाव आनंदा पंडितराव कानडे. मी करजगावून आलो आहे. तर मी या ठिकाणी जेमतेम मागील 2 वर्षापासून गोठा, हो, मागील 2 वर्षापासून पंचायत समितीमध्ये सिंचन विहिरीसाठी प्रस्ताव दाखल केला होता.
2 वर्षापासून?
त्याच्यानंतर गायगोट्यासाठी प्रस्ताव दाखल केला होता. तर या ठिकाणून मला APO झाले, BDO झाले, तर यांनी उडवाउडवीची उत्तर दिले आतापर्यंत. आणि आताचे जे BDO आले हे एवढे मुजोर आले की ह्या BDOचं म्हणणं मी मागच्या वेळेस याला स्मरण अर्ज दिला, स्मरणपत्र दिलं, तर त्यांना सांगितलं, साहेब मी अशा अशा तारखेला आपल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये मी MRGSच्या मार्फत सिंचन विहिरीसाठी प्रस्ताव दिला, त्याच्यानंतर गायगोट्यासाठी प्रस्ताव दिला. तर हा मुजोर BDO असा म्हणतो किंवा असे प्रस्ताव आणि असे अर्ज किती आले तरी यांना आम्हाला याचा काही फायदा होत नाही.
का असं, कशामुळं?
त्याला आता त्याच्या असेल काही वरद असतं, स्थानिकचे असेल किंवा कोणाचं काही असेल, इतका मुजोर येतो की या ठिकाणी आमचे मित्र तहसील कार्यालयामध्ये नारायण भाऊ लोखंडे, विकास भाऊ जाधव हे अमर उपोषण 4 दिवसापासून करताय मनरेगाच्या अंतर्गत.
त्याला कोणती हिंमत मिळाली अशी किती?
तो या ठिकाणी आल्यानंतर त्यांना वैयक्तिक जे लाभ असते MRGSचे, तर त्यांना मस्टर झिरो करणे, घरकुलाचे मस्टर झिरो करून टाकले, कोणाला वैयक्तिक लाभ देण्याचं हे नाही. आणि बोलण्याची भाषा एवढी उद्धट आहे की त्या व्हिडिओला काहीच घेणं देणं नाही. आणि एकच सांगतो तो की मला इथून बदली करायची, इथं मला हे बघायचं ते बघायचं. तरी शेवटी मी त्यांना विचारणा केली तर इथलच्या APOचं म्हणणं झालं की बुवा या ठिकाणी तुमचा जो प्रस्ताव दाखल होते इथं प्रस्तावच नाही. असे वेगळे वेगळे कारणं देऊन त्यांनी फक्त
तुम्ही त्यांच्या शिस्तभंगाची कारवाई केली नाही का?
शिस्तभंगाची कारवाईसाठी मी आपलं जिल्हा परिषदसाठी मी हे केलेले, अर्ज केलेले. ते सर्व साखळी एकच असते यांची, जिल्हाधिकारी असो, पंचायतचे CO असो, त्याच्यानंतर आयुक्तालयातही असतील, तर यांचे सगळे हप्ते बांधून घेतलेले यांनी. आता 50,000 रुपये एका विहिरीचे, सिंचन विहिरीचे, तर 10,000 हे ठेवत असतील, CO घेत असतील 5-10 हजार, त्याच्यानंतर आयुक्तापर्यंत पैसे जातात असं त्यांचं म्हणणं आहे. आता कोणापर्यंत पैसे जातात हे त्यांचं त्यांना देवधर्म ठाव. आणि मी याच्यासाठी निकषामध्ये कुठल्या निकषात माझा प्रस्ताव हे होत नाही ते तरी सांगावं, तरी त्यांनी मला त्याचं उत्तर दिलेलं नाही.
तुम्ही विहिरीचा किंवा गायगोटाचा प्रस्ताव दाखल केलेला आहे, बरोबर?
हो.
त्यासाठी तुम्ही पैसे मागणी वर केली होती का?
50,000च्या मागणीसाठी त्यांनी बऱ्याच असे बाहेरून त्यांची आता इथलची हे असतात, हे राहते ते पाठवते किंवा 50,000 रुपये गोट्यासाठी लागते, 10,000 रुपये गोट्यासाठी लागते.
काय नाही, मला एक सांगा मग, बरोबर आहे, 50 पैसे घेऊन ती विहीर मंजूर करतात, गायगोटा मंजूर करतात, तर मस्त का जिओटॅगिंगवर कर का नाही करत मग?
हो हो.
कारण पैसा तर आपण दिलेला असतो आपल्या कामाचा.
जिओ टॅगिंग हो. तर यांच्याकडे काय होतं, मस्टर कार्डासाठी प्रत्येकाला पैसे द्यावे लागते, इंजिनियरला द्यावं लागते, विस्तार अधिकाऱ्याला द्यावं लागते. अशा सुनावण्या जर म्हटलं कितीही तक्रारी केल्या तर या ठिकाणी माझी एक तक्रार होती, ग्रामपंचायतला ग्रामसेवक हजर नसल्याचे.
हां,
तर त्यांनी ज्या इथं त्यांच्या मासिक सभेच्या ग्रामसभेच्या ठराव इथं दाखल करावं, तर ते विस्तार अधिकाऱ्यांनी त्याला आतापर्यंतही कोणताही हे केलेलं नाही. जिओ टॅगचे त्याला फोटो व्हिडिओ पाठवले गावातील, मी अनेक जिओ टॅगचे फोटो, आमच्या गावातली दुर्दैव दैवी अवस्था अशी करून ठेवलेली आहे ह्या राजकारणी लोकांनी की त्या ठिकाणी शाळेसाठी विद्यार्थ्यांना शाळेचं हे नाही राहिले, खोल्याने ठेवल्या.
नोटीस वगैरे दिलेलं नाही. हां हां,
त्याच्यानंतर
मग आता तुम्ही किती दिवसांनी ठिय्या चालवलं तुमचं?
माझं कालपासून मी या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहे. आणि
या बोकड्याचं काय उद्देश? इथं तुम्ही बोकडा घेऊन आला नेमकं?
हो, त्याला घरी पण जागा नाही तशी. घरी 70,000चा गोठा मी मागणी अर्ज दाखल केलेला आहे, तो देत नाही, तो तिथं देत नाही. तर मग आता 7 कोटीची बिल्डिंग शासनाने ती दिलेलीच आहे, म्हणलं मग तिथं नाही तर इथं राहू द्या, जोपर्यंत त्याला गोठा घर मिळत नाही.
हां
गोठा म्हणजे एक प्राण्याचं घरच, आता त्याला घर नाही तोपर्यंत तो या घरात ठेवतोय.
हां, एक प्राण्यासाठी घर समजा एक मागेल त्याला गाय गोटा वगैरे विहीर वगैरे शासनाच्या योजना मनरेगा अंतर्गत ते आहे, बरोबर तुमचं.
हो हो हो. तर त्यांनी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी काही इथून घरी जाणार नाही, एवढं हे आहे माझं.
मग आता याच्यानंतर पुढचं काय?
पुढचं काय, या ठिकाणी जर नाही माझ्या मागण्या मान्य झाल्या तर मी जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी तोच बोकड घेऊन त्यांच्या कार्यालयासमोर मी ठिय्या आंदोलन करेन. आणि
तुमच्यासारखे किती शेतकरी आहेत?
माझ्यासारखे या ठिकाणी लाखो शेतकरी असतील. आता मला असे वैयक्तिक बरेचसे शेतकरी येऊन भेटतात की आम्ही 1 वर्षाखाली इथं प्रस्ताव दिला, 2 वर्षाखाली दिला, कोणाकडून 7,000 घेतले, कोणाकडून 5,000 घेतले, विहिरीच्या त्याच प्रकरणं. आता मला एक घरकुलचा एक हे भेटला होता, तर त्यांनी मस्टरसाठी झिरो करून टाकला होता. आता मस्टर आमचं इथं या मनरेगामध्ये MRGचं
हे बोकडाचं काय नाव वगैरे ठेवलेलं आहे का? बोकडाचं काय नाव आहे?
त्याचं शर्या नाव आहे.
शेऱ्या.
हो,
ठीक आहे. शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन चालू ठेवलेलं आहे, कारण त्याला जे गाय गोटा वगैरे आहे त्या बोकडासाठी आज जसं माणसाला घर आवश्यक आहे तसंसुद्धा जनावरांसाठी घर आवश्यक असतं. या प्रस्ताव एक वर्षाला 2 वर्ष झाला दाखल केलेला आहे, अजूनसुद्धा या प्रस्तावाची कुठल्याही प्रकारे दखल झालेली नाही.
2 वर्ष.
त्यांना विचारणा केला असता त्यांना उडाउडीचे उत्तर देण्यात आले. तर आपण पंचायत समिती भोकरदन या ठिकाणून बघत आहोत.
आणि त्यांना वारंवार फोन जर केला BDOला तर त्यांनी माझा फोन अक्षरशः ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला.
यांनी BDO सुद्धा कॉल केला. कॉल केल्यानंतर त्यांना BDO साहेबांनी ब्लॅक लिस्ट नंबर टाकून दिला. कुठल्याही प्रश्नाचे उत्तर आहे BDO साहेबांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले नाही, बरोबर?
कोणत्या शेतकऱ्याला दिलेलं नाही आणि
शेतकऱ्यांना भेटतात का?
शेतकऱ्यांना ते भेटतच नाही. आता हे बेवारस करून ठेवलंय त्यांनी इथं. आता BDO मी जेव्हापासून ठिय्या मांडलेला आहे तेव्हापासून तर ते अद्यापपर्यंत इथं नाही.
BDO आलेत का कधी इथं? म्हणजे कालपासून,
आणि असं माहिती मिळते की बा BDO 3 दिवसापासून पंचायत समितीहून गैरहजर आहे,
आलाच नाही.
आलाच नाही. आता त्याचा हालचाल रजिस्टर जर पाहणी केली तर कुठं गेला हे त्याचं त्याला सांगता येणार नाही.
हां, तर या ठिकाणी BDO सुद्धा 3 दिवसापासून गैरहजर आहे.